उन्हाळा सुरू झाला आहे, बाजारात छान आंबे आलेत. आपण गणपती बाप्पासाठी या संकष्टीला उकडीचे आंबा मोदक कसे करायचे ते पाहूया.
आंबा मोदकासाठी लागणारं साहित्य: किसलेलं खोबरं, आमरस, पिठी साखर. इथे मी या मापाने दोन वाट्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, अर्धी वाटी आमरस घेतलेला आहे, वाटीच्या मापाने एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. त्याच्यानंतर वरच्या कव्हरसाठी लागणारं साहित्य, इथे मी सव्वा वाटी तांदळाचं मोदकाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे त्यात पाणी उकड घ्यायला, तेल आणि नंतर गार झाल्यावर त्याला मँगोचा कलर आणण्याकरता आपण मँगो इमल्शन घालणार आहोत. त्याच्यामध्ये मी खोबरं कढईमध्ये घेतलेलं आहे, त्यात हा अर्धा वाटी आमरस घालणार आहे. मी आंबा, आमरस आणि खोबरं थोडंसं आट एकजीव करून थोडंसं आटवून घेणार आहे, कारण मग साखर घातली की परत ते पातळ होईल, म्हणून आधी थोडंसं हे चांगलं शिजवून घेणार आहे. मी करता करता थोडंसं टेस्ट करून पाहिलं तर मला आमरस कमी वाटला, म्हणून मी परत अर्धा वाटी आमरस घेतलेला आहे. म्हणजे दोन वाट्या खोबऱ्याला आपण एक वाटी आंब्याचा रस घेतलेला आहे. साखर मी आधीच घातली नाही आहे, कारण नाही तर मग ते खूप पाणी सुटेल, त्यामुळे मी हे थोडं कोरडं करू देणार करून घेणार, थोडं गार होऊ देणार आणि मग त्याच्यात पिठी साखर मिक्स करणार. हे आता आपण बघू शकतो की चांगलं सुकलं आहे. आपण जसं गूळ घालून खोबरं जसं गोळा करतो तसं पूर्ण असं आता ते गोळा झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करणार, थोडं ते गार होऊ देणार आणि मग पिठी साखर घालणार. आता पातेलं घेतलं आहे, त्यात मी मोजून एक वाटी पाणी घेणार आहे. त्याच्यानंतर आपण खाली आता गॅस लावणार, गॅस लावू, यात थोडंसं मीठ घालायचं आहे, तेल. आता पाण्याला उकळी यायची आपण वाट पाहूया. उकळी आलेली आहे, याच्यात आपण पीठ घालणार आहोत. थोडं थोडं पीठ घालून अंदाज घ्यायचा, कारण तांदळावर पण अवलंबून असतं की किती पाणी लागेल. एका वाटी पाण्यात एक वाटीच पीठ बसलेलं आहे याचं. आता आपण गॅस बंद करून याच्यावर झाकण ठेवून देणार आहोत. आता याला चांगली वाफ येईपर्यंत आपल्याला थोडा वेळ थांबायचं आहे. आता याला चांगली वाफ आलेली आहे, उकड गा बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता थोडी कोमट झाली की तेलाचा आणि पाण्याच्या हाताने मी ती मळणार आहे. थोडा तेल पाण्याच्या हाताने मी आता ती चांगली मळून घेते. जसं पाहिजे तशी ती उकड मळून घे. आपण mango modak करण्यात करणार असल्याने मी पारीमध्ये पण जरा मँगो इमल्शन घालते. त्याकरता मी एक दीड थेंब मँगो इमल्शन घेतलं आहे आणि त्यात थोडं पाणी घातलं आहे, म्हणजे मग याला चांगला तो कलर सगळीकडे लागेल. इमल्शन नसल्यास तुम्ही इसेन्स आणि मँगो कलर हे वापरू शकता.
मी असा छान मळून घेतला आहे की तो रंग सगळीकडे एकसारखा लागलेला आहे. आपण पिठी साखर घातल्यानंतर हा गोळा थोडा वेळ तसाच ठेवला होता, तो आता छान घट्ट झाला आहे, अजिबात पाणी वगैरे काही सुटलेलं नाही आहे. मोदक साच्यात कसे वळायचे ते आपण पाहूया. मी साच्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. साच्यात करताना पारी पातळ होईल याकडे लक्ष ठेवायचं आहे आपण. मध्ये खड्डा मो व्यवस्थित मोठा झाला पाहिजे की त्याच्यात भरपूर सारणही राहिलं पाहिजे. सारण चांगलं गच्च भरलेलं आहे. पारी करून ती चांगली आत दाबून द्यायची, म्हणजे मग तो मोदक फुटत नाही. माझा मोदक अगदी व्यवस्थित साच्यातनं झालेला आहे. पूर्ण पाण्यात बुडवून ओला करून या कढईत ठेवणार. तो पाण्यात ओला याच्याकरता करायचा म्हणजे मोदक फुटत नाही. आणि रेडी ठेवली आहे, त्यावर रुमाल ओला करून घातलेला आहे. इथे फुलपात्रात मी पाण्याचं आधण ठेवलेलं आहे. इथे मी चाळणी रेडी ठेवली आहे. त्याच्यावर आता परत दुसरा मोदक करताना मी परत पारीला थोडंसं तेल लावून घेतलं आहे, म्हणजे मग आपला मोदक चिकटत नाही. हे असं बंद करायचं, त्याच्यात सारण भरायचं. सारण सगळीकडे चांगलं दाबून घ्यायचं. चांगला मोठा खड्डा तयार झाला पाहिजे, कारण आपलं सारणही भरपूर राहिलं पाहिजे त्याच्यात. वरपर्यंत सारण आलं पाहिजे. आता मी ह्याच्यात घालते सारण. पारी करताना ती आतमध्ये दाबून द्यायची, म्हणजे मग मोदक फुटत नाही. आता आपण भरायचं, व्यवस्थित सुटलेला आहे. आता मी झालेले सगळे मोदक वाफवायला ठेवले. एक करंजी पण केली आहे. हा ओला केलेला रुमाल आता मी याच्याभोवती गुंडाळते, याच्यावर झाकण ठेवणार मी आणि हे नेहमीप्रमाणे आपल्या नेहमीच्या मोदकाप्रमाणे वीस मिनटं वाफवून घेणार. हे मी असं झाकण ठेवलेलं आहे आणि आता मोठ्या गॅसवर वीस मिनटं उकडून घेणार आहे. आता अंदाजाने वीस मिनटं झालेली आहे, तर मी आता हे झाकण काढून बघते वाफलं आहे का. हे अतिशय छान वाफ आलेली आहे. मोदक एकदम छान वाफवले गेले, रंग पण एकदम सुरेख आला आहे. गार झाले की आता ते काढून घ्यायचे.
फ्रेंड्स, तुम्हाला जर आंबा मोदक रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.